की राजकारणी, नेते आणि राजकारणाशी संबंधित लोकांचा नेमका निवडणुकीचा अजेंडा काय असतो? या सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळतात का? नेत्यांच्या अजेंड्यावर असे काही विषय असतात का की ज्यातून रोजगाराचा मुद्दा हा सोडवला जाऊ शकेल?
मागील जवळपास 7-8 वर्षात मला नाही आठवत कोणी खासदारांनी वगैरे इथे अशा पद्धतीने हा प्रकल्प समजून घेण्यासाठी भेट दिली. जे अंबर चरख्यावर कताई होते, कताई झाल्यानंतर मग विनाई होते, ते हातमागावर होते आणि विनाई झाल्यानंतर मग हातानेच डाईंग प्रिंटिंग होते, हाताने रंगाई होते आणि हाताने शर्ट शिवले जातात. शाळा कॉलेजेसमध्ये वर्ध्याच्या इतिहासामध्ये पहिले कताई शिकवल्या जायची, ती कालांतरानं का बंद झाली? वर्ध्यात बाकी देश विदेशातून लोक येत आहेत हा विषय आणि गांधी आणि विनोबा समजून घेण्याकरता, तर आपण गांधी आणि विनोबांचं कुठलं काम करतोय?
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत मगन khadi विभागाचे प्रमुख आणि मगन khadi ही मगन संग्रहालय समितीच्या अंतर्गत चालणारा हा उपक्रम आहे आणि त्याचे ते विभाग प्रमुख आहेत. mukesh lutde यांच्याशी आपण यासाठी संवाद साधतोय आणि तोही या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर की राजकारणी, नेते आणि राजकारणाशी संबंधित लोकांचा नेमका निवडणुकीचा अजेंडा काय असतो आणि या निवडणुकीच्या अजेंड्यात कोणते असे मुद्दे असतात जे वास्तवाशी निगडीत जुळणारे आणि जीवनामध्ये ज्या ज्या काही गोष्टींची आपल्याला उकल करायची असते, ज्या ज्या गोष्टींचा आपल्याला सामना करायचा असतो, त्याची उत्तरं या जाहीरनाम्यातनं, अजेंड्यातनं आपल्याला मिळतात का हे आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय. मुळात मुद्दा आहे रोजगाराचा. तो रोजगार किती मिळतो आणि रोजगार निर्मितीसाठी सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग उभारले जातात का आणि त्या जिल्ह्यातल्या युवकांना नोकऱ्या किती मिळतात, उपलब्ध होतात. आणि म्हणून मगन khadi हा उपक्रम चालवणाऱ्या mukesh lutde यांच्यासोबत आपण संवाद साधतो आणि अशाच व्यक्तीची आपण निवड केली. खूप स्वागत आहे आपलं. मुकेशजी, मला एक सांगा की या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळतात का? नेत्यांच्या अजेंड्यावर असे काही विषय असतात का की ज्यातून रोजगाराचा मुद्दा हा सोडवला जाऊ शकेल? कारण तो आज वर्धा जिल्हा, Maharashtra नव्हे तर संपूर्ण देशातला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मोदी सरकारच्या काळातही महत्त्वाचा होता, तो UPAच्या काळातही महत्त्वाचा होता, म्हणजे NDAच्या काळात महत्त्वाचा होता, UPAच्या काळात महत्त्वाचा होता आणि इतर कुणाचंही सरकार आलं तरी सुद्धा त्या काळात सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. आपण कसं पाहतो?
पहिले तर मी सर्व श्रोत्यांना सांगू इच्छितो की मगन khadi मगन संग्रहालय समितीमध्ये आम्ही khadi कार्यकर्ते म्हणून काम करतोय आणि गेली अनेक वर्ष काहीतरी नवीन खादीमध्ये करण्याचा आमचा जो प्रण आहे, त्यामुळे खादीची विक्री जी आहे ती ठीकठाक होते आहे आणि रोजगार प्राप्त होतो आहे आणि ग्राहकांना मगन खादी जी आहे ते आवडते आहे. पण सोबतच मला हे लक्षात आलं आहे की ज्या पद्धतीने मागच्या काही वर्षात खादीवर GST आकारण्यात आलेली आहे, त्यामुळं खादीची विक्री जी आहे ती त्या प्रमाणात होत नाही आहे असं मला लक्षात येत आहे. आणि GST आकारताना ह्या गोष्टींचा अभ्यास प्रशासनाला करण्याची गरज आहे, ज्यामध्ये अनेक लाखो लोक या सगळ्या ग्रामोद्योग आणि खादी व्यवसायामध्ये काम करत आहे. गरीबातला गरीब व्यक्ती जो आहे तो खादी जर घालण्याचा विचार करतोय तर त्यांच्यावर जवळपास 5% आणि 12% रक्कम वाढते आहे आणि त्यामुळे त्या विक्रीवर त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतो आहे. तर प्रशासनाला ह्या गोष्टीत लक्ष घालण्याची गरज आहे. सोबतच जेव्हा कारीगर काम करत असतात त्यांच्या संसाधनांचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा, म्हणजे दोन गोष्टींचा एक मिलाप असतो. संसाधनं संस्थांना उपलब्ध करून देण्यासाठी अजून अनेक गोष्टींचा त्याच्यावर काय म्हणतो कराचा भार आकारण्यात येतो. त्यामुळं संस्था संसाधनं देताना विचार करतात की आता आपल्याकडे एवढीच इन्व्हेस्टमेंट आहे, मग अजून किती लोकांना रोजगार द्यायचा. तर प्रत्येक संस्थांची एक मर्यादा जी आहे जी फार म्हणजे कमकुवत होत चाललेली आहे आणि यासाठी मदतीची आवश्यकता आहे. कारण कुठल्याही संस्था ना नफा ना तोटा या तत्वावर काम करत असतात आणि या संस्थांना आमच्यासारख्या संस्थांना कारिगरांच्या हाताला काम मिळत आणि आपल्या शेतकऱ्याचा कापूस आपल्या कारागिरांच्या हातात जेव्हा येतो आणि त्यापासून धागा, त्यापासून कापड आणि त्यावर रंगाई, छपाई असे सगळे जे काही वेगळे वेगळे प्रयोग होतात आणि ते ग्राहकांच्या पुढ्यात, तर हा संपूर्ण स्वदेशी जो एक भाग असतो यामध्ये कुठेही जर का अशा पद्धतीनं थोडीशी जर का त्यामध्ये रकमेची आणि म्हणजे हे वाढ आली तर त्याचा परिणाम निश्चितपणे त्या विक्रीवर होत असतो.
अगदी. आता मूळ मुद्दा असा आहे मुकेशजी की मग हे सगळे महत्त्वाचे मुद्दे खासदाराच्या विजनमध्ये कुठेतरी येतात का, हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुमचा प्रकल्प कधी त्यांनी अभ्यासला का, कधी भेट दिली का, आणि अशा पद्धतीचे प्रकल्प आपल्याला उभारता येतील का जिल्ह्यात, किंवा आहे त्या प्रकल्पाला आणखी आपल्याला चालना देता येईल का, पुढे घेऊन जाता येईल का?
हे प्रश्न मी यासाठी विचारतो की आपलेच खासदार, आपले लोकप्रतिनिधी महत्त्वाचे कायदे तयार करत असतात विधानसभेत, संसदेत, आणि मग संसदेत असे कायदे तयार करत असताना, वेगवेगळ्या पॉलिसीज तयार करत असताना, आणि त्या पॉलिसी तयार करत असताना मुळात आपल्या नेत्याचा अभ्यास आहे का, एवढा त्याचा वकूब आहे का, आणि तो किती गांभीर्यानं या सगळ्या गोष्टीकडे बघतो ज्यासाठी ते पद असतं. मला हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण तुम्ही या उपक्रमात आहात, या व्यवसायात आहात आणि वेगवेगळ्या स्तरावर तुम्ही वेगवेगळे प्रकल्प बघत असतात, भेटी देत असतात, तुमच्या प्रकल्पाला अनेक लोक भेटी देतात आणि हा समाजाचा भाग आहे, यातून रोजगार निर्मिती होत असते.
बरोबर आहे. मी सांगू इच्छितो की जेव्हा आता मागील जवळपास 7-8 वर्षात मला नाही आठवत कोणी खासदारांनी वगैरे इथे अशा पद्धतीने हा प्रकल्प समजून घेण्यासाठी भेट दिली, कारण यामध्ये वर्धा आणि आसपासच्या सर्व गरीब म्हणजे आर्थिक कमकुवत वर्गातल्या लोकांसाठी हा रोजगाराचा प्रकल्प संस्थेने उपलब्ध केलेला आहे. आणि यामध्ये आपल्या शेतकऱ्याचा कापूस म्हणजे शेतकरी ते थेट कारीगर आणि नंतर पुढे ग्राहक असा हा पूर्ण प्रकल्प आहे.
हो,
आणि इथे भरपूर संधी आहे. म्हणजे या प्रकल्पाकडे मी बघितलं की जे आपल्या वर्धा जिल्ह्यात बाहेरून लोक येत असतात, बाहेरून म्हणजे अगदी विदेशांतून सुद्धा अनेक लोकांच्या भेटी खास करून हिवाळ्यामध्ये असतात. आणि त्यांनी अनेकदा म्हटलेले मगन खादी विभागमध्ये आम्ही बघतोय की खरोखर जिवंत असं गांधी आणि कुमारप्पाजींचं जे स्वप्न होतं आणि ज्या पद्धतीनं त्या जगले आणि हे लोकांपर्यंत थेट पोहोचवण्याचं जे काम करताय तुम्ही, हे अत्यंत जिवंत काम आम्ही ते बघतोय आहे. तर अशा खूप सुंदर प्रतिक्रिया लोकांच्या आमच्यापाशी लिखित आहेत. तर या प्रकल्पामध्ये थेट कापसापासून ते कापडापर्यंतचा प्रवास आणि नंतर पुढे टेलरिंग होऊन, डाईंग प्रिंटिंग होऊन, टेलरिंग होऊन नंतर मग तो दुकानापर्यंतचा प्रवास, यामध्ये जवळपास 16 ते 17 अशा वेगवेगळ्या प्रोसेस आहेत, ज्यामध्ये जसं धाग्याचं जे अंबर चरख्यावर कताई होते, कताई झाल्यानंतर मग विनाई होते, ते हातमागावर होते, आणि विनाई झाल्यानंतर मग हातानेच डाईंग प्रिंटिंग होते, हाताने रंगाई होते आणि हाताने शर्ट शिवले जातात. ह्या सगळ्या ज्या प्रोसेसेस आहेत तर ह्या सगळ्या त्यांना बघता येतात आणि लोक बघून ज्या प्रतिक्रिया देतात त्यामध्ये त्यांना लक्षात येतं की इतक्या साऱ्या संधी या प्रकल्पामध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक प्रत्येक विषयामध्ये, ते कताई असो की विनाई असो की रंगाई असो की छपाई असो, तर खूप संधी आहे.
अगदी. मग तुम्ही राजकीय नेत्यांच्या अजेंडाकडे, त्यांच्या ध्येय धोरणाकडे, त्यांच्या आश्वासनाकडे कसं बघता?
निश्चित त्यांनी लक्ष घातलं पाहिजे या विषयात, कारण हे रोजगाराची भरपूर संधी उपलब्ध करून देणारा हा विषय आहे. कारण प्रत्येकाला तुम्ही कम्प्युटर टेबल आणि सगळ्यांना खुर्ची देऊ शकणार नाही आहे आणि हे तेवढंच सत्य आहे. त्यामुळं एक श्रमाचं महत्त्व टिकवून ठेवणारं जे हे काम आहे, खादीचं काम आहे, या कामाकडे सर्वांनीच लक्ष घातलं पाहिजे आणि या कामातल्या रोजगाराच्या संधी जे आहे त्याला खरोखर खऱ्या पद्धतीने एक्सप्लोअर केलं पाहिजे.
पण मग होतं काय नेमकं? असं होतं का?
नेमकं होत नाहीये, कारण आता बघा, संस्थेकडून जो काही स्वतःहून आम्ही जे काही करतोय, तर संस्थेकडून जेव्हा संख्या आजपासून जवळपास 20 वर्षा अगोदर संस्थेमध्ये 30 कारागिरांची संख्या होती, जी आज वाढून 350 झालेली आहे.
राजकारण्यांना त्याचं महत्त्व कळतं का?
म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, मी जर का शेतकऱ्यापासून जर थेट आणि शेतमजूरांपासून जर का थेट मी मोजलं तर आम्ही 350 लोकांपर्यंत रोजगार या प्रकल्पामार्फत देतो आहे. तर एक छोटासा प्रकल्प जर 350 लोकांपर्यंत रोजगार पोहोचवू शकतो, तर यासारख्या प्रकल्पाची खऱ्या अर्थानं गरज आहे, या आमच्यासारख्या प्रकल्पांना मदतीची गरज आहे.
अच्छा, मग अवतीभोवतीचं राजकारण, त्यात वेगवेगळे येणारे मुद्दे, राष्ट्रीय मुद्दे, पक्षाच्या जाहीरनाम्यामधले मुद्दे तुम्ही सतत वाचत असाल, पाहत असाल, तेव्हा मला प्रश्न हा तुम्हाला आहे की तुम्ही याच्याकडे कसं बघता? जीवनामरणाचे प्रश्न नेत्यांच्या अग्रस्थानी असतात की ते वेगळ्याच पद्धतीनं प्रचार त्यांचा सुरू असतो, वेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली जातात? माझा मुद्दा हाच आहे की त्यांना या गोष्टींचं गांभीर्य किती आहे? जर आज देशामध्ये इतका मोठा रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न सोडवला असा दावा पक्षाचे नेते करत असतात, विरोधी पक्ष तो केला नाही म्हणून आरोप करतात, तो त्यांच्यातला वाद तिथे राहू दे, पण तुमच्यासारखे प्रकल्प चालवणारे विभाग प्रमुख असतील, इतकी वर्ष तुम्ही 20-20 25-25 वर्ष काम करतात, हा रोजगाराचा प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो? तर एक तुम्ही मॉडेल तयार केलेलं आहे, बरोबर? मग अशा प्रकारच्या मॉडेलची निर्मिती ही व्हायला पाहिजे. मग हे प्रश्न आम्ही कुणाला विचारणार? सत्ताधाऱ्यांना, विरोधी पक्षांना, नेत्यांना, निवडणुकीत उभे राहणाऱ्या उमेदवारांना? त्यांच्या व्हिजनमध्ये याचं प्रतिबिंब का दिसत नाही? याचं शल्य तुमच्या मनामध्ये कधी बोचत असेल ना तुम्हाला? हा प्रश्न तुम्हाला सलत असेल.
निश्चित चालतो आणि लोकप्रतिनिधींनी ह्या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आमच्या अध्यक्षा डॉक्टर विभा गुप्ता ज्या आहेत त्या आमच्यासाठी खरोखर प्रेरणादायक आहेत आणि त्या नेहमी म्हणत असतात, असरकारी khadi, असरकारी khadi. आणि ह्या त्यांच्या वाक्याचा म्हणजे हे वाक्य कुठेतरी त्यांनी पण आपल्या मोठ्या नेत्यांकडनं ऐकलेलं आहे, विनोबाजी, गांधीजी यांच्याकडनं म्हणतोय मी. तर असरकारी khadi जर तयार करायची असेल त्याकरता खरोखरच शाळा कॉलेजेसमध्ये khadi हा विषय आहे का? शाळा कॉलेजेसमध्ये वर्ध्याच्या इतिहासामध्ये पहिले कताई शिकवल्या जायची, ती कालांतरानं का बंद झाली? त्यानंतर जेव्हा तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये कताई करत असता तेव्हा तुमचं मन आणि तुमची म्हणजे काय म्हणता येईल एक मेडिटेटिव्ह तो ॲटमॉस्फिअर तुमच्या मनामध्ये क्रिएट होत असतो. तुमचं मन एका सरळ रेषेमध्ये येत असतं, ते फोकस्ड असतं, त्याच्याशिवाय तो धागा तयार होत नाही.
अच्छा,
इतक्या साध्या साध्या गोष्टी जापनीज लोकांना कळल्या, त्या जापनीज लोकांनी वर्ध्याच्या काही संस्थांना भेटी देऊन इथून वंबर चरखे आणि पेटी चरखे खरेदी करून तिथल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा ध्यास घेतलेला आहे. ह्या गोष्टी आपल्या लोकप्रतिनिधींना का कळत नाही? आपल्या वर्धा जिल्ह्यात इतक्या शाळा कॉलेजेस आहेत, तिथे कताई किंवा खादीचा एक छोटा विषय का असू नये? जेव्हा वर्ध्यात बाकी देश विदेशातून लोक येत आहेत हा विषय आणि गांधी आणि विनोबा समजून घेण्याकरता, तर आपण गांधी आणि विनोबांचं कुठलं काम करतोय? जर वर्ध्यात ह्या संस्था जिवंत आहे, एवढ्या सुंदर काम करतायत, ते या विषयाकडे विशेष लक्ष घालण्याची गरज आहे. आणि या कामाला घेऊन खरोखर त्यांना मार्केटिंग सहयोग केला जाऊ शकतो. त्यांना त्यांच्या कारागिरांचे जे विशेष प्रश्न आहे, उदाहरणार्थ पेन्शन हा विशेष प्रश्न आहे, कारण संस्थेत काम केल्यानंतर मग पुढे काय, तर हा जो प्रश्न आहे तो त्यावर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष घालणं गरजेचंच आहे मुळात.
खूप धन्यवाद मुकेश यासाठी की वर्धा लोकसभा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघाचे खूप वेगवेगळे प्रश्न आहेत आणि या प्रश्नातनं खूप आणखी काही वेगवेगळे गुंतागुंतीचे प्रश्न सातत्यानं निर्माण होतात.
नमस्कार, thank you.
इथे विनोबा गांधी यांच्या वैचारिक मुशीतनं घडलेले अनेक कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि दुसरीकडे वेगवेगळ्या पक्षांचे नेते सुद्धा काम करत असतात आणि त्यांची आपली एक वेगळी विचार प्रणाली आहे. हा एक वेगळा संघर्ष गेल्या काही वर्षांमध्ये वर्ध्यामध्ये निर्माण झाला, पण एक पुरोगामी चळवळीचं एक अत्यंत आदर्श म्हणावं असं एक केंद्र आहे. वेगवेगळ्या संस्था संघटना सातत्यानं काम करत असतात. तर याशिवाय वेगवेगळ्या विचारधारा जोपासणाऱ्या अशा अनेक संस्थांचे प्रमुख हिरिरीनं समाजाचे प्रश्न सुद्धा मांडत असतात. आणि दुसरीकडे आपण पाहतो की याच देशामध्ये अत्यंत सत्तास्थानी असलेले, कधी विरोधात असलेले सुद्धा पक्ष हे वेगवेगळ्या विचार प्रणालीला प्रोत्साहन देण्याचं काम करत असतं. आणि म्हणून आपण हा संवाद साधलाय mukesh lutde यांच्यासाठी की गांधीजी कुमारप्पा यांच्या विचारातून हा प्रकल्प पुढे आला, पण तो टिकवण्यासाठी त्यांना सातत्यानं संघर्ष करावा लागतो, कारण वेगवेगळी धोरणं सातत्यानं राबवली जाते आणि त्या धोरणांशी त्यांना मॅच करून घेणं किंवा त्याच्याशी जुळवून घेणं हे सुद्धा आर्थिक स्तरावर कठीण होऊन बसतं. त्यामुळे mukesh lutde यांनी जो मॅक्स महाराष्ट्रासाठी वेळ काढला आणि आमच्याशी बातचीत केली, खूप धन्यवाद मुकेश.
Thank you.